कंत्राटी शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या डी एड बी एड उमेदवारांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, तीन जानेवारी रोजी रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये तीनशे शहाऐंशी उमेदवारांसाठी नियुक्ती आदेश देण्यात आले. आता रत्नागिरी जिल्हा परिषद नंतर कोणकोणत्या जिल्हा परिषदामध्ये कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे हे आजच्या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. बघा मित्रांनो, सुरुवातीला वीस पटसंख्येच्या आतील शाळांवर एक निवृत्त शिक्षक व एक कंत्राटी शिक्षक नेमण्याचे शासनाने ठरवले. त्यानंतर शिक्षकांच्या तीव्र आंदोलनानंतर पाच सप्टेंबर रोजी जी आरमध्ये बदल करून दहा पटसंख्येच्या आतील शाळांवर एक कायम शिक्षक व कंत्राटी शिक्षक नेमण्याचे ठरवले. सदर कंत्राटी शिक्षक नेमताना तो स्थानिक असावा, त्याला कोणत्याही प्रकारची टी ई टी अथवा टेटची गरज राहणार नाही, हे आधीच शासनाने गाईडलाईन जारी केलेलं आहे. त्यानुसार बघा, ही पहिली जिल्हा परिषद आहे नागपूर जिल्हा परिषदेमध्ये किती अर्ज आले ते बघूया. बघा, नागपूर जिल्हा परिषदेमध्ये मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. जिल्हाभरात दोन हजार सहाशे ब्याऐंशी अर्ज नागपूर जिल्हा परिषदेमध्ये मिळालेले आहेत. त्यात सर्वाधिक अर्ज चारशे पन्नास हे नागपूर ग्रामीणमधून, तर सर्वात कमी अर्ज कामठी तालुक्यातून मिळालेले आहेत. त्यानुसार या ठिकाणी भरती प्रक्रियेला सुरुवात देखील झालेले आहे. त्या सुरुवातीला कोणकोणत्या तालुक्यात किती अर्ज आले आहेत ते या ठिकाणी बघूया. बघा, नागपूर ग्रामीणमध्ये चारशे पन्नास अर्ज आले आहेत, कामठीमध्ये एकशे सात, हिंगणा एकशे छप्पन, नरखेड दोनशे सोळा, काटोल तीनशे चोवीस, कळमेश्वर एकशे एक्कावन्न, सावनेर दोनशे चाळीस, पारशिवनी एकशे पंचवीस, रामटेक तालुक्यात दोनशे अठ्ठावन्न, मौदामध्ये एकशे चौतीस, कुहीमध्ये एकशे पासष्ट, उमरेड दोनशे सहा व भिवापूर तालुक्यात एकशे तीस अर्ज आलेले आहेत. त्यानुसार आता भरती प्रक्रिया म्हणजे नियुक्ती आदेश केव्हा मिळतील या ठिकाणी शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड काय म्हणतात? कंत्राटी शिक्षक भरतीसाठी अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया शासनाच्या सूचनेनुसार थांबवण्यात आलेली आहे. शासन स्तरावरून पुढील आदेश प्राप्त झाल्यानंतर पुन्हा कार्यवाही सुरू करण्यात येईल अशी माहिती प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांनी दिली. म्हणजेच मित्रांनो, जर रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये नियुक्ती आदेश मिळू शकतात तर इतर जिल्ह्यात का नाही, म्हणून लवकरच शासन स्तरावरून कंत्राटी भरती प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश मिळतील आणि येत्या आठवड्यामध्ये आपल्याला शंभर टक्का आदेश मिळू शकतात. आता नागपूर जिल्हा परिषदेप्रमाणे धुळे जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा प्रक्रिया अंतिम झालेली आहे, लवकरच आदेश मिळतील. त्यासाठी भरपूर जागा रिक्त असून आपली भरती प्रक्रिया लवकरच होईल. सर्वांना भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.